हे बघा, टिपाच्या याच्यावर छोटं विंचाचं पिल्लू कसं बसलेलं आहे. कुठून आलं गड्या हे? हां, कुठून आलं हे? ते किती काळं आहे, इंगळी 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 इंगळी. खिडक्यांच्या फाटीला मी हे असे सारे बोळे लावून ठेवते कपड्यांचे. ही किचनची साईड आहे, इथंसुद्धा अजूनसुद्धा मी उघडला नाही ह्या फाटींमुळं. तर म्हटलं आता जेव्हा स्वयंपाक करायचं त्यावेळेस उघडू. बराच आता दिवसही उजडला आहे, मोठा झाला आहे, सगळं आवरलं आहे काम. तर इथंसुद्धा मी असे बोळे लावून म्हणजे कापडाचं हे झाकून ठेवते, तरी कसा काय आला हा. आता हे सारे कपडे व्यवस्थित पुढे ठेवावं लागेल, याच्यात तर नाही ना बघावं लागेल. हीच अडचण वाटू राहिली याच्यात असलं तर. आम्ही नवीन इथं राहायला आलो होतो ना, म्हणजे तेव्हा दगडं होते आणि दगडाखाली विंचू राहायचे, तर ते बरोबर घरात यायचे. पण आता दगडं नाही वगैरे नाही, तरी कसा काय हा विंचूचं पिल्लू आलं. आणि असा अनुभव आम्हाला संगमनेरला राहत होतो ना तेव्हासुद्धा, तेव्हा पण शेजारी पाजारी असे म्हणजे शेजारच्या प्लॉटमध्ये बांधकाम चालायचं, तेव्हासुद्धा तिथं आहे ना बरोबर बाथरूममध्ये एवढे एवढेसे बारीकसे पिल्लं यायचे. अरे बापरे. आणि कपड्यांमध्ये म्हणजे आपण जे कपडे भिजत घातलेले असेल ना त्याच्यामध्ये सुद्धा जाऊन बसायचे, कारण गरमाई पण तेव्हा खूप व्हायची आणि शहरामध्ये तर गरम तर होतंच. तर आता मी विचार केला की ह्या आला कुठून, कारण मी सगळं उचकलं आणि म्हटलं ह्या कपड्यांमध्ये नसावा, कारण कसं कपड्यांमध्ये राहतात ते, ही लई भीती. तरी मी सगळ्यांना फाट्यांना आहे ना हे बोळे फार पहिल्यापासून लावते, असं नाही की मी आत्ताच लावते म्हणून, खूप पूर्वीपासून, आईपासूनच सवय लागली मला ती पण. आणि चला आता हे सर्व मी आता झटकलं, मला तर काही दिसलं नाही, पण घर करून ठेवलंय ना आता हे गेले. दीपावलीमध्ये नुकतीच कुंभारीने ना इथं घर करायला लागली ती याच्या यात मी काढलं होतं, पण तिने हट्टेवादाने पुन्हा तिथं घर केलं. मग आता तिचे बाळ पिल्लं होते, मग मी काही काढलं नाही. पण आता तिथं होत दिसतंय त्या घरट्याला, म्हणजे मग त्याच्यातले जे कुंभारींचे म्हणजे गांधीन मासे आहे ते सगळे उडून गेले असतील पिल्लं. पण आता दारावरचं काढायचं आहे. आता इथं सुद्धा उडून गेलेले आहेत, आता हे पण काढावं लागेल आता, कारण इथं ना होल पाडलं का मग याच्यामधले जे गांधील माशा आहेत म्हणजे त्या आधी आळाया स्वरूपात असतात, मग नंतर त्या मोठ्या होतात आणि मग इथून होल पाडून ते निघून जातात. आता हे काढावं लागेल. खूप ठिकठिकाणी करून ठेवलेलं आहे त्यांनी. हे दीपावलीमध्ये मी बघितलं होतं, पण म्हटलं आता याचे घरं चालू आहे, जाऊ दे राहू दे, आता याचा काय उपयोग आहे.
आता दीपावलीमध्ये मी सगळी साफसफाई केली होती आणि सगळीकडे बघितलं आणि जिथं जिथं ती बनवायच्या अगोदर जर करत असेल ना तर मी काढायची, पण ती इतकी जिद्दी ना, ती दुसरी काय ना जागा शोधून काढायची आणि तिथं घर बनवायची. पण एकदा घर बनल्यानंतर मग मी काही हात लावत नव्हती, कारण ते सगळे बुजवलेले राहायचे तिचे. आता हे पहा कपाटावर सुद्धा.
आता नेमकी कपाटाच्या साईडला आहे, पण अजून हे त्यांनी होल पाडला नाही आहे, म्हणजे अजून याच्यामध्ये असणार आहे ते गांधींमाशा. आता हे तसंच ठेवलेलं आहे. फार बघा ना कसं ते लावलं, त्याच्यानंतर ही पांढरी माती लावली. कसं असतं हे घर, काय लावलं आहे ते पांढऱ्या माती, आणि अजून ते याच्यातून उडालेले नाही म्हणून आता हे तसंच ठेवते. तर काय करू, जेव्हा होल पाडून जातीन त्यावेळेस मग मी हे काढीन. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे. चला आता मी ना हे शेवग्याच्या शेंगा उकडून ठेवलेल्या आहेत. इकडे बाकीची सर्व तयारी केलेली, मसाला वगैरे सर्व काढून ठेवलेला आहे. कांदा भाजून आणि खोबरं असंच कच्चं याच्यामध्ये टाकून मी दळून घेतलेलं आहे. तर तव्यावर मी खराब नाही करत बसत, कारण कसं आहे ते तव्यावर पुन्हा तेलामध्ये परतायचं आणि मग नंतर ते याच्यात काढायचं, तर तवाही खूप खराब होतो. त्याच्यामुळे मग ज्यावेळेस कढईत मी तेल टाकणार आहे त्यावेळेस छानपैकी तळून निघणारच आहे. त्याच्यामुळे मग मी हा त्रास, तव्याचा त्रास मला खूप असे तवा खराब झालेला, भांडे खराब झालेला आवडतच नाही, ते घासायलाही खूप वेळ लागतो. आणि बघा ना सकाळी बघा ना काय भयानक तो एवढा एवढासा विंचू. आणि मी म्हणजे म्हटलं आता आहे ना हे पिंप आहे हा आहे ना रिकामा करून टाकू. पाणी आलं होतं, पाणी भरायचं होतं, काल मला पाणीच भेटलं नाही आणि त्याच्या आदल्या दिवशीसुद्धा मी पाणी भरलं नव्हतं, मग ते हांड्यात ते एवढं एवढंसं होतं तर तेच वापरत होते. आणि नेमकी आज खूप लवकर, आज 4ला लाईट जाऊन लवकर लाईट आली. किती वाजता आली आज? 8:30, 9 वाजता लाईट आली. मी म्हटलं आता हे सगळं पहिलं पाणी भरून घ्या आणि इकडे शेवग्याच्या शेंगा उकडायला टाकल्याच होत्या. आणि जेव्हा पाहायला गेले ते म्हटलं आता पिंप आहे ना रिकामच करून टाकावं, म्हटलं नको ती अडचण. किती दिवसाचं पाणी मी ठेवलेलं आहे, कारण रात्रीची जरी लाईट असली, रात्रीची मोटर जर चालू असली तर आता काही पहाटे लाईट जात नाही, ती किती वाजता 7 वाजेपर्यंत राहते. त्याच्यामुळं मग ते पाणी रात्रीचं सुद्धा मिळून जातं आणि दिवसाचं सुद्धा पाणी मिळतं. तर म्हटलं मग कशाला हा पिंप तरी तसंच नुसता भरून ठेवायचं. जवळजवळ 8-15 दिवस तो तसाच भरलेला होता. म्हटलं मग तो वापरायला काढायला घे. मग तो वापरायला काढण्यासाठी मी ते पिंपातलं पाणी घ्यायला गेली तर मला त्या झाकणावर असा छोटासा विंचू वळवळ करताना दिसला. आणि त्याच्यानंतर मग मी सगळं ती जी अडचण होती त्या अडचण अडचण सगळं पुन्हा म्हणजे अडचण म्हणजे काय, कपडे वगैरे म्हटलं त्याच्यामध्ये सुद्धा जाऊन बसतात ते. कधी कधी वलनीचे जे कपडे असतात आपण टांगेल असतात त्याच्यावर सुद्धा असतात. तर ते नेहमी कधी कपडे घालायचे ठरले, ज्याच्याकडे विंचू निघतात ते किंवा कोणाकडे निघण्याची शक्यता म्हणजे असतेच कायम. तर त्यांनी नेहमी असे कपडे जे टांगलेले असतात ना ते सुद्धा झटकून घालत जायचा. आणि तरी पण मी म्हटलं कसा काय आला गड्या, मी एवढं सगळं पॅकिंग असतं माझं तरी पण हा कसा काय बारीकला पिटुकला आला. आणि मी म्हटलं काय सांगावं, याची आई असेल किंवा आणखीन त्याची बहीण भावंड असते असू शकतील, म्हणून मी सगळं उचकून ते पुन्हा रचून दिलं ते. तसे आता मला आहे ना हे पूर्ण घरच आवरायचं आहे, पुन्हा भांडी बिंडी सर्व स्वच्छ करायचं आहे, भाज्या मिरच्या पण काढायच्या आहेत. खूप आता ही धूळ धूळ आहे ना आतमध्ये खूप झालेली आहे तशी, तर रोज पुसायचा पण वैताग येऊ राहिला आहे. तर म्हटलं की आता हे ना सगळं म्हणजे पुसूनही काढू शकते म्हणा, पण चला पुन्हा एकदा हात द्या. दिवाळीनंतर बरेच दिवस झाले आता हे भांडे काही डबे काढलेच नाही आहे, तर काढूया म्हटलं. चला आता करत आहे मी भाजी सर्व चिरून चारून. आता अर्थात मी करत आहे भाजी, इकडं उकडून ठेवलेलं आहे, इकडं सर्व झालेलं आहे. आणि आता इथे भाजी.
कालच काकांना सांगितलं होतं की बाजारातून काही जास्त आणू नका, पण काकांनी शेवग्याच्या शेंगा आणल्या आणि म्हटलं की चला आता शेवग्याच्या शेंगाची भाजी करून, म्हणून निम्मी मी भाजी उकडली आणि निम्मे शेंगा ठेवून दिलेल्या आहे. आणि काल तेल संपलं होतं म्हणून मी हे किटलीतसुद्धा काय केलं, किटल्या घासून काढल्या, तर कावळा पण घासून काढला आणि आता त्याच्यामध्ये तेल ओतून ठेवते. तसं मला दुपारी एक मस्त गोष्ट करायची, पण बघू आता वेळ जमला तर नक्कीच करा. मला बनवायची आहे वाटाण्याची कचोरी, म्हणजेच ते आता प्रसिद्ध आहे मटार कचोरी म्हणून, आपल्या हिंदीतलंच नाव दिलेलं आहे, मराठीतलं वाटाणा कचोरी, ठीक आहे कचोरी. आणि आता ही नेहमीप्रमाणे तर आपली ही भाजी मी तुम्हाला ते तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे काळ्या मसाल्याची, त्यामुळं मी काही फक्त हे दाखवू राहिले आणि बाकीचं मी तसंच बोलते. आणि हो, आता आज मला आता मस्त म्हटलं की चटपटीत खा म्हणून मग मी आता इडलीचंसुद्धा भिजवणार आहे. एवढी भाजी टाकली ना तर इडलीचं भिजवते. आणि इडलीचं तर चालला होता विचार वेगवेगळ्या पद्धतीने भिजवू की एकाच, पण नंतर ठरवलं की बघूया आता प्रत्यक्ष काय करायचं ते. तर दोन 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 तर भांडे हमखास लागतील आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळं दळावं लागेल, म्हणजे तांदळाचंही वेगळं दळावं लागेल आणि इडलीचं दळावं लागेल. तर ही शेवग्याच्या शेंगाच्या भाजीमध्ये ना मी अख्खा एक टोमॅटो टाकला ना, खूप आंबट झालं होतं. असो एवढं पण मला आवडत नाही, अर्धा टोमॅटो ठीक आहे, पण तोल खूप लाल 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 झाला होता. तर हे काय इडलीचं मी याच्यामध्ये टाकत आहे, 2 वाट्या घेतल्या त्याला सम प्रमाणात 1 वाटी उडदाची डाळ आणि त्याच्यामध्ये काय निघाले, त्याच्यामध्ये होती हे काय फुलपाखरू.
आई कसं काय गेलं मला तेच कळत नाही बंद झाकणीतून. आणि मग त्याला काढलं आणि मग नंतर आहे ना आता म्हटलं तर हे ना उन्हात वाळत घालावं, कारण ती ना आळीच्या स्वरूपात असेल, नंतर ते फुलपाखरू झालं, पण ते कसं घुसलं तेच कळालं नाही. आता ठीक आहे, आता मी काय करते, हे तांदूळ आणि उडदाचं आहे ना पाणी हे झाडांना खूप छान असतं ना. तर मी सकाळीच पाहिलं की वांग्याच्या झाडाला नुसते फुलं येऊ राहिलेली आहे, नवीन जागेत लावलेली, ते अजून वांगं धरलेलं नाही. मग आता काय करते, तांदळाचं पाणी टाकते. तर तांदळाच्या पाण्यामध्ये काय असतं, लॅक्टोबेसिल नावाचे जीवाणू आढळतात. अत्यंत सहजपणे हे झाडांना तांदळाचे पाणी अधिक मजबूत बनवते. मग याशिवाय तांदळाच्या पाण्यामध्ये प्रोटीन्स असतं, फायबर असतं, ॲमिनो ॲसिडसुद्धा आढळून येतं. त्यामुळे ह्या झाडांचा विकास अधिक चांगल्या प्रमाणात होतो असं लहानपणापासून ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे कधी पण तांदळाचं पाणी ना मी नेहमी हमखास झाडांनाच देत असते. मग आता हे तांदळाचं पाणी मी एका ताटामध्ये घेते. आता ते पातेल्यातच घ्यायचं होतं, पण म्हटलं जाऊ दे, आता ताटामध्येच मी आता हे छानपैकी धुवून घेते आणि हे धुतलेलं पाणी मस्तपैकी झाडांना टाकून येते. तसंच तांदळाची पेज पण मी असं ऐकलेलं आहे की केसांसाठी चांगली असते, पण त्याच्यामध्ये बरेचसे घटक टाकावे लागतात. आता ते पाहावं लागेल, ते पण चांगलं असतं तर ते बी करून पाहिन जर केसांना लावून देण्यासाठी. तर कसं आहे, आता वयानुसार केस गळतच राहतात, अधिक टक्कल नको रे बाबा, ते बरं नाही वाटत. तर चला बाय, मी कसं तांदळाचं पाणी आता आहे ना हे झाडांना देते. त्याला 2 फुलं आलेली वांगीची, पण त्याला अजून आहे ना धरून नाही राहिलेलं फळ. तर मी म्हटलं अधिक मजबूत होण्यासाठी मस्त ठीक आहे, ते फुलं गळणार नाही आणि छानपैकी मजबूत होती. आणि मी ना तिथं काय केलं, आता पाणी तर टाकलं, पण मग ते उडू नये म्हणून त्याच्यासाठी पानंसुद्धा झाकून ठेवलं, म्हणजे ते पाणी अधिक दिवस अधिक काळ टिकून राहतील. आता हे जे उडदाचं डाळ आहे ना, आता हे ना मी काय करते, उन्हातच घालते. कसं फुलपाखरू गेलं ते मला काही माहिती नाही, पण आता हे ना चांगलं निवडते आणि निवडलेलं उन्हात घालते. आता बादलीवरच मी ताट ठेवून दिलं अगदी घट्ट पद्धतीने.
चपात्या झाल्या, भाजी झाली, भांडे बाहेर आणले आणि इकडं मी पाणी आलं म्हणून सगळं पाणी भरलं तर होतंच, पण इकडं सडा पण मारून दिला, खूप माती अशी उधळली जाऊ नये म्हणून. आणि आता चालू आहे झाडांना एक एक करून झाडांना पाणी चाललं आहे, या आळ्यामध्ये टाकलं आहे.
आज बनवायची आहे वाटाण्याची कचोरी आणि त्याच्यासाठी मी हे पहा, हे एक वाटण करणार आहे, मिरची, लसूण आणि आलं, आणि हे दुसरं वाटण करणार आहे कोरडं पण जाडसर पद्धतीने. याच्यामध्ये बडीशोप कमी आहे त्याच्यामुळं काही नाही, आता जाऊ द्या. हा हे धणे 2 चमचे, जिरे 2 चमचे आणि ह्या मिरच्या यांचं हे कोरडं वाटण करणार आहे. याची चांगली पेस्ट करणार आहे.
गॅस पेटवला, त्यामध्ये मग मी कढईमध्ये तेल टाकलं, तेल तापलं, त्यामध्ये जिरे टाकले, जिरे तडतडले आणि त्यानंतर जी पेस्ट होती ती मी पेस्ट टाकलेली आहे. आलं, हिरवी मिरची आणि लसूण यांना चांगलं परतवलं आणि त्यानंतर मी जे तुम्हाला सांगितलं जाडसर वाटण करणार आहे ते मी त्याच्यामध्ये टाकून दिलं, छानपैकी तेलामध्ये परतवलं. त्यानंतर वाटाणे टाकून मस्तपैकी मी त्या मसाल्यामध्ये परतून घेत आहे आणि मीठ पण त्यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये मी आता चिमूटभर चांगली हिंग टाकणार आहे आणि हिंग टाकल्यानंतर मी त्यामध्ये चाट मसाला टाकणार आहे. आणि त्यानंतर आपल्या खूप छानपैकी हलवून आणि मग त्यावर छान झाकण ठेवून द्यायचं आहे.
आता ते तोपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत, तर तोपर्यंत मी काय करते, इकडं हे एक वाटी मैदा घेतलेला आहे, तो चांगला आता चाळून यामध्ये मीठ आणि ओवा टाकणार आहे आणि 1 चमचा साजूक तूप. आता हे सगळं मिक्स करून छानपैकी असं मळून घेणार आहे. खूप पातळ नाही करायचा, थोडंसं घट्टच धरणार आहे मी. चला, पीठ मळून झालेलं आहे आणि तिकडच्या भाजीचे काय हाल झाले आपण पाहूया. चला, ते वाटाण्याचं काय हाल झाले बघूया. हे ना उकळून घेऊन मग याला अशीच हे दिलं तरी चांगलं आहे, उकळून घेतले तरी चालेल. हे शिजलेले आहे ते. आता यांना काय करते मी, यामध्येच आता हे खालीच घेते काढून. आता स्मॅशरनी, त्या दिवशी चुकून माझ्या तोंडात चॉपर आलं, मला स्मॅशर बोलायचं होतं ते चॉपर आलं कोणत्या तरी व्हिडिओमध्ये. असं जमत असेल तर ठीक, नाही तर मिक्सरमधून काढायचे हे. हे काय माझ्याकडनं होत नाही आहे. मी काय करते आता ह्याला मिक्सरमधून काढणार आहे. मस्त ओबड दोबड काय करायचं. आता याच्यातच मी काय करते, कोथिंबीर घालते आणि ओबडधोबड दळून घेते.
या पद्धतीने असं घेतलं आहे आता मी. ओबडधोबड काही दिसतात ते त्याच्यात वाटाणे, काही हरकत नाही. आणि तसे माझं मिक्सरमधून ओबडधोबडच होते. चला आता मी कचोरी बनवायला सुरुवात करते.
याचे गोळे करते, करून ठेवते आणि हे सुद्धा करून ठेवते. एक
आता आपल्याला काय करायचं आहे, पिठाची गोल गोल वाटी बनवायची आणि त्यामध्ये ते जे आपण सारण बनवलेलं आहे ना त्यामध्ये भरायचं. जसं पुरणाच्या पोळीला आपण बनवतो की नाही उंडा, अगदी त्या पद्धतीने. आता आपल्याला काही लाटायचं नाही, फक्त आपल्याला ते थोडासा दाब देऊन गोल गोल बनवायचं आणि एवढं बघायचं की सारण बाहेर आलं नाही पाहिजे. तर ह्या पद्धतीने मी बनवलेलं आहे बघा, फक्त उंड्या टाईप केलेलं आहे आणि थोडासा हात म्हणजे हलक्या हाताने त्याला असं गोल गोल बनवलेलं आहे.
चला आता आपले हे झालेले आहे मस्तपैकी कचोरी करून आणि <laughs> एवढं सारण तरी राहिलेलं आहे.
आता हे
आता तिकडे तेल ठेवलेलं आहे, ते तेलामध्ये मस्तपैकी आता तळून घेते मी. तेल तापतंय आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. बघा अशी त्याची हे दिसलं पाहिजे इथपर्यंत आपल्याला छानपैकी तळून घ्यायचे आणि मस्त फुगलेले आहेत बघा.
अगदी सोनेरी रंगावर मी ते तळून काढले आहे. आणि याच्यातच मी आता काय करते, मिरच्या तळून घेते आणि त्यावर मीठ टाकते. काकांना त्यांना देऊन
आणि तळलेल्या मिरच्यावर मस्तपैकी आता मीठ टाकते. तर बघा आपली ही कचोरी मस्तपैकी झालेली आहे. आतमध्ये चला आता मी हे काका आणि अक्काला नेऊन देते आणि त्यांना टेस्ट करायला लावते. चला आता त्या दोन कचोऱ्या लास्ट तळून होते आणि त्यानंतर मला काम आहे हे इडलीचं दळायचं.
करावं लागेल मग ते हे बंद करावं लागेल.
हे ना काय झालंय इकडचं जॉईंट
ते बरोबर बसलं असेल मध्ये.
आपण दीपावलीमध्ये गीझर बसवला होता की नाही आणि ते नळसुद्धा बसवले होते, म्हणजे दुसरे लावले होते.
आत्ताच करायचं का?
तर तिथं काय झाले, लिकेज झाले आणि तिथून ते पाणी पाझरत पाझरत पाठीमागं आपल्या जी भिंत आहे त्यामध्ये येत आहे, म्हणजे बेडरूममधली पूर्ण भिंत पाझरली आहे.
आमचं टाकून ते टाकलं म्हणजे मग हे होईल ना. आहे का ते? ते नळ बंद कर, वर बंद कर ते.
आणि मग त्यासाठी आता ते म्हटले की ते लिकेज झालेलं आहे, ते माझ्याकडं सामान नाही आहे, मी उद्या येतो आणि ते व्यवस्थित करून देतो.
लीक झालेलं आहे, ते आवाज येतोय तिथून आणि पाठीमागे तिकडं हे होतंय.
तर ते आपल्या इथलेच जवळचे आहे, 20 किलोमीटर दूर पोहेगावचे.
आजच्या आज होईल का? नाही, मग आता वरती बंद करून येऊ का?
बंद कर.
ते आज नाही येणार, उद्या आहे, उद्या.
त्याला सीपी लागेल, सीपी सीपी 2 मिनिट चालू राहत, मी तो नंबर पाठवतो.
म्हणजे ते पाणी इथं खाली होतं ना, इकडे येतं पाणी ते.
पाईप हे झालाय थोडा फाट. उद्या येताना घेऊन या तो.
हे आहे का आपल्याकडे?
घेऊन या.
हा, मग येताना घेऊन या.
यमशील आहे म्हणा.
ते पूर्ण होऊन जाईल, व्यवस्थित होईल.
म्हणजे ते आधी बघायला आले,
हा ना, सारखं गळती लागली बाई घरात.
मग ते घेऊन घ्या परत पॅक.
आणि अजून तिकडचं का हो काका?
थोडं हात पुसून का?
काका तिकडचं तिकडचं बाहेरचं
कोणतं?
जरा हात पुसायचा,
कुठं नाही, तिकडे काय नाही, तिकडे एवढंच आहे फक्त.
नाही ना?
हात पुस.
पाईपलाईन कुठं?
आता बाहेरचं पण आहे ना काय झालेलं आहे, पाझरतंय.
हे जे आहे ना, याला हे नाही केलेलं, याचं पाणी इकडे पाऊस पडला का ते पाणी पाझरत आहे ते भिंतीला, बाकी काही नाही तिथं.
हा का?
मी म्हणलं सांगा.
मग नळ कुठे येतो? हा नळ, नळ असा बाहेरून आहे, असा बाहेरून आहे तो.
नळ नाही, नाही इथं नळ नाही, नळ संबंध नाही इथं.
त्याचं नाही ना काय प्रॉब्लेम?
तो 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 नळ नाही, तो तो काही पाझरत नाही, काही नाही, काही नाही.
त्याचा नाही काय
तुम्ही भलतंच काही सांगतो.
हे तो काय तो नळ तिथून तिथून असं वरची नळी येते दिसली.
नाही, ते क्षेत्र ते जे नाही, पण त्याचं काय संबंध? तरी वर जाऊन पाहू आपण हे.
हा चला आता सगळी नाही ना, काही संबंध नाही ना. हा हा चला.
लिकेज झालं पाणी घ्यावं.
ते रे त्याचा काय संबंध नाही. हे चेन्याचं तुम्ही म्हणताय ना ते.
याला हे केलं का पाणी साचून राहतं त्याचं ते होतं मध्ये.
चला ठीक आहे, त्यांना
सकाळी कधी येणार?
सकाळी येतच 9-10 वाजता, 10च्या पुढं.
हा.
आज पेपरवाल्यानं फोन लावा, मॅडम लावा फोन.
हा.
कोणाला?
पेपरवाले नाही ते, त्यांनी फोन.